उपस्थित सर्व निवृत्ती भाऊवर प्रेम करणारा सर्व मित्र परिवार, आज आमच्या गावचा एक युवा उद्योजक आणि आमच्या खांडभोर परिवाराचे जावई, ज्यांच्याकडे आपण या भागाचं भावी नेतृत्व म्हणून पाहतो, अशा तरुणांच्या ज्या मनाकांक्षा आहेत आणि आज निवृत्ती भाऊचा वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व तरुण कार्यकर्त्यांनी, या भागातल्या युवकांनी एक आपण निश्चय करायचा की होणाऱ्या पुढील काळामध्ये ज्या काही निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या इलेक्शनमध्ये आपण सर्व या भागातील तरुणांनी निवृत्ती भाऊच्या पाठीशी राहो आणि निवृत्ती भाऊच्या मनाकांक्षा पूर्ण हो आणि निवृत्ती भाऊ निश्चितच या भागातील तरुणांना प्रेरणा देणारा एक कार्यकर्ता आहे. मी पुनश्च एकदा निवृत्ती भाऊंना भावी शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आरोग्य दीर्घ आयुष्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी उद्योजक आतिशभाऊ ढोरे या पैलवान निवृत्ती भाऊंना आपल्या सदिच्छा आणि शुभेच्छा या ठिकाणी देत आहेत.
आज आपल्या सर्वांचं युवकांचं आशास्थान निवृत्ती भाऊचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने निवृत्ती भाऊबद्दल बोलायचं झालं तर आम्ही एक 10-15 वर्षापासून मित्र जवळ आणि मित्राचं नातं कसं जपायचं हे निवृत्ती भाऊकडनं खऱ्या अर्थाने शिकलं पाहिजे. आणि निवृत्ती भाऊबद्दल युवकांच्या खरंच आता ज्येष्ठ मंडळींनी जसं मार्गदर्शन केलं, एक मित्रांबद्दल प्रेम काय असतं हे निवृत्ती भाऊकडनं शिकलं पाहिजे. आपल्याबरोबर फिरणारे प्रत्येक युवक हा पुढं कसा जाईल उद्योग क्षेत्रामध्ये हे त्याचे कायम विचार आम्ही जवळून अनुभवलेले. त्याबद्दल आज खरंच निवृत्ती भाऊचा वाढदिवस आणि हे इथं उपस्थित राहिलेले सर्व तरुणांची जर संख्या पाहिली तर खरंच निवृत्ती भाऊवरती प्रेम करणारा युवक वर्ग हा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. आणि निवृत्ती भाऊच्या पुढल्या जिल्हा परिषद असेल, आमची तर सर्वांची इच्छा आहे निवृत्ती भाऊनी जिल्हा परिषदसाठी उभं राहावं. मावळ तालुक्यातलं खरंच उगवतं नेतृत्व आहे ते. आणि त्याच्याकडनं आपल्या मावळ तालुक्यातील आंदर मावळातील खरंच चांगल्या युवक घडतील त्याच्या मार्गदर्शनाखाली, अशी आमच्या सर्व त्याच्याबरोबर राहणाऱ्या मित्रमंडळींची इच्छा आहे. खऱ्या अर्थाने आम्ही पण निवृत्ती भाऊसाठी लागन ते मन धन सगळ्या बाजूने त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. माझ्या ढोरे परिवाराच्या वतीने वडगावचं श्रद्धास्थान पोटोबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की निवृत्ती भाऊच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, त्याला दीर्घ आयुष्य लाभो, एवढी बोलतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद.